Good morning friends, welcome to our channel. 2 दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण आज सीन पण तसा आलाय. कारण सध्या मी बसमधून आज चाललोय कॉलेजला आणि कॉलेजचा पण पहिला दिवस निघालाय. नेमकं खरं तर काल पण ब्लॉग बनवू शकत होतो, पण काय म्हटलं उगाच नको, कारण माझ्या डोक्यात तर खरं विचारच होता डायरेक्ट कॉलेजचा पहिला सीन दाखवावा, त्यामुळे कालच्यासाठी खरं तर सॉरी. चला ब्लॉगला सुरुवात करू. आता तुम्हाला माझा क्लास पण दाखवतो, माझे क्लास टीचर पण दाखवतो, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या क्लासचा सीन बघा माझा. आणि कॉलेजचे माझे नवीन मेंबर्स सुद्धा.
1 hour later.
Friends, वापस एकदा मगाशीच कॉलेजला आलोय. सध्या एक लेक्चर झालंय माझा आणि सकाळी सकाळी सारिका मॅडमकडून पहिला लेक्चर संपून दुसऱ्या लेक्चरला चाललोय.
चल लवकर जाऊया.
चला दुसऱ्या लेक्चरला. मी तुम्हाला माझा क्लास दाखवतो. सध्या मी मायनर मराठीच्या लेक्चरला आलो होतो. आज नेमकं लहू सर घेणार नाहीत वाटते, त्यामुळं चला भेटू नेक्स्ट सीनला. कुलकर्णी हे माझा पहिला मित्र आहे.
हो. भाई,
हा माझा पहिला मित्र आहे कॉलेजचा. म्हटलं तुम्हाला एकदा दाखवलेलं बरं. आमच्या दोघांची जोडी नाही का खरी तगडी आहे.
कोणते?
आणि हा माझा एक खास फ्रेंड आहे, रोहित नाव याचं. मला एक्सेप्ट तर आहे, तो मला हा ब्लॉग नक्की आवडेल, कारण एकतर माझा आज कॉलेजचा पहिला दिवस आहे. कॉलेजचा पहिला दिवस म्हणजे काय म्हणतात त्याला, चौथा टर्म.
शेअर करो, कमेंट करो, लाईक करो.
हे शेवटला म्हणायचं ब्लॉगच्या, हे शेवटला म्हणायचं, म्हणजे आमच्या दोघांची अशी मस्ती काही ना काही चालूच असती. पण मला एक्सेप्ट आहे हा ब्लॉग होईल तेवढ्या लोकांना आवडेल, बट बघू सध्या तरी. आणि मनापासून तुम्हाला एका गोष्टीसाठी स्पेशली thank you. जे माझी बोरिंग लाईफ आहे ना, त्याला उलट तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात. 100च्या वर व्ह्यूज गेलेत, त्यासाठी मनापासून thank you. चला
1 hour later.
मगाशी लेक्चर झालेलं आहे, आमचा डोसा झालेला आहे.
काय हा आता अर्धा जातोय डोसा.
आता हा म्हणायला लागलाय,
चला चला,
आपलं पार्सल तू आण, जा आपल्या पार्सल आण, आपल्या पार्सल आण.
पत्या उठ, पत्या उठ, पत्या उठ.
हे असं मला हे बिनकामी मित्र भेटलेत बघा. हा तुम्ही पण नक्की कमेंटमध्ये सांगा, एखादा मित्र जर ब्लॉग शूट करत असताना तुम्ही असे हरकती करतात का, स्पेशली त्याच्या ब्लॉगमध्ये.
आम्ही करतो, आम्ही ह्याच्या सारख्याला अशी शिक्षा दिली पाहिजे.
हा बघा, नाही खरं तरी आमचं कॉमन आहे मित्रामित्रांमध्ये, पण अशी विचित्र हरकती नाही का. आज ह्याला जरा जास्त हे माझ आलाय मी, म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये तरी.
हा. हम्म.
काय आता म्हणू आणि काय नाही. कालचा एकतर दिवस दुःखाचा होता धर्मेंद्र पाजीमुळं, अचानकच त्यांचं निधन झालं. आणि आजचा एक दिवस सुखाचा आहे. आज हा माझं निधन करून गप्प बसणार आहे.
खुश.
काय आहे म्हणजे या गोष्टीचा पण एक आनंद असतो कधी. ते आमचा डोसा आणि डोसा आणणारा माझा मित्र कुलकर्णी कौस्तुभ ह्याचं नाव आहे खरं तर, 11वी पासूनचे सोबत सोबतीदार.
हम.
मी पण माझा डोसा एन्जॉय करतोय. चला, तुम्हाला पण काही नाश्ता पाणी करायचा असेल ना
A few moments later.
Guys, हे बघा, मगाशी एक डोसा खाऊन झालाय. कौस्तुभ गेलाय आता पोहे आणायला. कॉलेज लाईफ असावी तर अशी एकदम आनंद, म्हणजे काय म्हणतात, खाऊन पिऊन मस्त राहायचं. स्टडी पण होती आमची कॉलेजमध्ये. आम्ही जास्तीची मौज मस्ती म्हटली ना, आमचं असंच आहे, कॅन्टीनमध्ये बसायचं, एकमेकांना जे मनात येईल ते बोलायचं. म्हणजे शिवेगाळा नाही करत आम्ही असा फालतूचा, बट म्हणतात ना एका प्रकारची मस्ती निर्दोष. मला एक तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही तुमची कॉलेज लाईफ कशी जगता, नाहीतर कशी जगायला आवडत, जगत नसताल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी जगायला आवडेल हा कॉलेज लाईफ.
Later.
एक गुड न्यूज द्यायची होती. मी आणि कौस्तुभने एक स्वतःचा बिझनेस सुरू केलाय. पार्टनरशिप बिझनेस आहे तसा आमच्या दोघांचा. स्टार्टिंग या पाकिटापासून करतोय. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल, हे पाकिट फक्त 80 रुपयाला आहे. डिस्काउंट म्हटलं तर 70 रुपयाला पाकिट पडेल. पाकिटाची क्वालिटी पण एक नंबर आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा. 80 रुपयात चांगलं पॅकेट आहे आणि कम्फर्टेबल असं आहे. म्हणजे फाटण्याची तर हे चान्स नाही आहे, कारण हे प्लास्टिकचं आहे. आणि इझिली ह्यामध्ये तुमचे जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत ना, पाण्यात जरी पडलं तरी वॉटरप्रूफ पाकिट आहे.
हा, वॉटरप्रूफ
आणि ज्यांना कोणाला
पाकिट, PAN card, pass card cover आहे. 80 रुपये एकूण किंमत आहे, पण आम्ही 70 रुपयामध्ये विकत आहोत. आणि वॉटरप्रूफ आहे पूर्ण, पाण्यात पडलं तरी काय खराब होणार नाही. यात कप्पे आहेत, या कप्प्यांमध्ये तुम्ही काही ठेवू शकता, तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड काही ठेवू शकतात. So thank you. मी पण इन्फॉर्मेशन दिलेली आहे.
कौस्तुभकडून आता तुम्ही इन्फॉर्मेशन ऐकली असेल, हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज.
1 hour later.
Guys, मगाशी तुम्ही बघितलं, मी आणि कौस्तुभने स्वतःचा पहिला बिझनेस सुरू केलाय. म्हणजे थोडक्यात असं म्हणायला हरकत नाही की आमच्या करिअरला सुरुवात झालेली आहे, म्हणजे छोट्या ह्याच्याने. पण आता तुम्ही या गोष्टीला पण सपोर्ट करावं अशी इच्छा तर आहे आमच्याकडून. कौस्तुभने सांगितली तशी मगाशी इन्फॉर्मेशन, बघू आता. आता सध्या तरी मी चाललोय, कुठे नाही सांगत, घरी चाललोय. दिवस पण तसा कॉलेजचा पहिला दिवस तसा गेला चांगला. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आज कौस्तुभ पण भेटला, सारिका मॅडम पण भेटल्या. आणि आज या दोघांसोबत तसा चांगला टाइम स्पेंड झालेला आहे. आणि माझी बस सुद्धा लवकर चालली. चला बसचा पण सीन दाखवतो. फ्रेंड्स, बसलोय बसमध्ये. बसमध्ये पण आज गर्दी नाही आहे तशी. लक पण आज तसं साथ देते एका बाजूला. सकाळी पण बस लवकरच भेटली, घराच्या बाहेर निघाले निघाले. आणि आता पण बस भेटली, पण गर्दी तर नाही आहे घरी. चला तिकीट घेतो आणि जातो घरी. गाईज, मागाशी आरती झालेली आहे. खूप वेळा अगोदर तर चालू होतो मी, पण मला यायला थोडा उशीर झाला, त्यामुळं मला आरतीचा आणि आरतीच्या अगोदरचा शूट घेता नाही आला. म्हणून म्हटलं आपलं नॉर्मली ह्याच्याने तरी ब्लॉग एंड करावा. हा एक गोष्ट अजून एक सांगतोय, राग नका घेऊ, पण मला जे बाकीचे जे कंटेंट आहेत ना मला ते नाही पटत. मला रिअलिस्टिक ब्लॉग टाकायचे, सो त्यामुळं मी बाहेरचा पण इफेक्ट घेतोय, त्यासाठी खरं तर एका बाजूला सॉरी पण काय करू, म्हणजे मला एकतर तसं नाही आवडत, म्हणजे एका बाजूला व्लॉग शूट करायचा आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे नंतर व्हॉइस टाकायचं, नाही तर माईक बीक, म्हणजे ते सिस्टीम मला नाही आवडत. म्हणजे ब्लॉगरची भाषा म्हणून ती सिस्टीम मला तर नाही आवडत ब्लॉगरच्या भाषेत. बाकी बघा, जर तुम्हाला जर काही आयडिया असतील तर मला सांगू शकतात, मी काय डेव्हलप करू शकतो स्वतःमध्ये, नाहीतर स्वतःच्या चॅनलमध्ये. कारण व्ह्युअर्स आहेत तर ब्लॉगर्स आहेत, सो सी you. आणि आजच्या व्लॉगमध्ये काही चुकीचा काही शब्द निघाला असेल, चुकीचं काही वाक्य निघालं असेल तर कान पकडून सॉरी. गुड नाईट, शब्बा खेर. आणि भेटू उद्या. आणि एक गोष्ट सांगायची विसरलो, उद्या आहे चंपाषष्ठी. आपल्या सगळ्यांच्या आराध्य दैवत श्री महादेव यांचा रुद्र अवतार खंडोबा यांच्या सोन्याच्या जेजुरीत आहे उद्या कार्यक्रम. वेळ भेटला तर नक्की जायला विसरू नका. See you.